मला माझ्याच वडिलांना मारण्यासाठी धमकी दिली जाते. मी त्यांना मारू शकत नाही, म्हणून मी टोकाचं पाऊल उचलतोय. माझ्यासोबत खूप चुकीचं होतंय. मला माझ्या पत्नीकडून आणि तिच्या बॉयफ्रेंडकडून त्रास दिला जातोय. जेव्हा स्त्रिया रडतात त्यात त्या चुकीच्या असल्या तरी त्यांचा आवाज सगळ्यांपर्यंत पोचतो, पण पुरुषांसाठी कोणी बोलत नाही. कृपया माझ्यासाठी, पुरुषांसाठी आवाज उठवा, मला न्याय द्या. अठरा जूनला स्वतःला संपवण्याआधी हरियाणामधल्या मगनने हा व्हिडिओ पोस्ट केला होता. मगनचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. मगनने स्वतःला संपवण्यामागे महाराष्ट्रातला एक पोलीस जबाबदार असल्याच्या चर्चाही सुरू झाल्या. मगनने त्या व्हिडिओमध्ये स्वतःला संपवण्याचं कारण त्याची पत्नी दिव्या आणि तिचा बॉयफ्रेंड असल्याचं सांगितलं. दिव्याचा बॉयफ्रेंड हा महाराष्ट्रातल्या संभाजीनगरमध्ये पोलीस असल्याचा दावाही त्यानं केला. हे सगळं घडण्याआधी दिव्याने मगनला एक व्हिडिओ पाठवला होता. त्या व्हिडिओनंतरच मगननं टोकाचं पाऊल उचललं. पण दिव्या आणि तिच्या बॉयफ्रेंडकडून मगनला त्रास का दिला जात होता? दिव्याचा संभाजीनगरमधला बॉयफ्रेंड नक्की आहे कोण? मगनने स्वतःला संपवण्याआधी दिव्याने त्याला कोणता व्हिडिओ पाठवला होता? सगळी स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय, तुम्ही पाहताय bolbhidu. हरियाणाच्या रोहतक जिल्ह्यामधलं डोभ हे गाव. याच गावात मगन सिंग नावाचा शेतकरी राहत होता. घरी पत्नी, एक मुलगा आणि आई वडील असं कुटुंब. मगनची सहा ते सात एकर बागायती शेती होती. घरी जेसीबी, ट्रॅक्टर सुद्धा होते. त्यामुळे मगनच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती चांगली होती. मगनचं बायको दिव्यावर प्रचंड प्रेम होतं. वरवर बघता मगनचं सगळं काही सुरळीत आहे असं वाटत होतं. पण अठरा जूनला मगनने एक व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केला. हा व्हिडिओ सगळ्यात आधी त्याच्या बहिणीने पाहिला. त्यानंतर त्याची बहीण घरी आली आणि तिने आपल्या आई वडिलांना सुद्धा हा व्हिडिओ दाखवला. या व्हिडिओमध्ये मगनने सांगितलेल्या गोष्टी ऐकून मगनच्या घरच्यांना धक्का बसला. त्यांनी मगनला शोधायला सुरुवात केली, पण मगन कुठेच सापडत नव्हता. शेवटी मगनच्या घरच्यांना सापडला एक मृतदेह. शेतातल्या झाडावर गळफास घेतलेला मगनचा मृतदेह. त्याच्या घरच्यांनी पोलिसांना फोन केला. पोलीस घटनास्थळी आले आणि तपासाला सुरुवात झाली. अठरा जूनला मगन त्याच्या मुलासाठी आणि भाच्यासाठी बर्गर घेऊन आला. त्या दोघांसोबत खेळलाही. नंतर त्याने त्याच्या आईला फोन केला. घरात किती पैसे आहेत, ते कुठे ठेवले आहेत, अजून कोणाकडून पैसे यायचे आहेत का, हे सगळं आईला सांगितलं. पण दुर्दैवानं हे मगनच्या आयुष्यातले शेवटचे क्षण होते. मगनने आपल्या शेवटच्या व्हिडिओमध्ये मी माझी बायको दिव्याच्या त्रासाला कंटाळून हा टोकाचा निर्णय घेतला. दिव्या आणि तिचा संभाजीनगरमध्ये पोलीस म्हणून कार्यरत असलेला बॉयफ्रेंड दीपक मला पैशांसाठी त्रास देत होते. दीपकचं प्रमोशन होणार होतं, त्यासाठी दिव्या आणि दीपक माझ्याकडे पाच लाख रुपये मागत होते. मी शेतात पिकवलेले गहू विकून सुरुवातीला दोघांना दीड लाख रुपये दिले. नंतर दोघांनी माझ्याकडे आणखी पैशांची मागणी केली आणि मला मानसिक त्रास द्यायला सुरुवात केली असे आरोप केले. मगनने या व्हिडिओत केलेल्या दाव्यानुसार त्यानं नऊ जूनला त्याचं सोन्याचं कडं गहाण ठेवत दिव्याला दोन लाख रुपये पाठवले होते. दिव्या आणि दीपक पैसे मागत होते आणि त्यांना घाबरत मगनही पैसे पाठवत होता. याचाच फायदा दिव्या आणि दीपकने घेतला. दिव्याने मगनकडे पुन्हा पैशांची मागणी केली. तू तुझ्या वडिलांचा खून कर, त्यानंतर त्यांच्या नावावर असलेली जमीन तुझ्या नावावर होईल, तुझ्या नावावर आलेल्या संपत्तीचे पैसे तू आम्हाला पाठव, त्यातून आम्ही दोघं मुंबईला जागा घेऊ. जर तू असं केलं नाही तर तुझ्या आई वडिलांसह तुलाही जेलमध्ये पाठवू, अशी धमकी दिव्या आणि दीपकने मगनला दिली होती. मगनने त्याच्या शेवटच्या व्हिडिओमधून स्थानिक नेते, पोलीस आणि समाजकार्य करत असलेल्या बहिणीकडे मला न्याय मिळवून द्या अशी मागणी केली. पण तपासात समोर आलेली धक्कादायक माहिती म्हणजे मगनने ज्या दिवशी स्वतःला संपवलं त्याच दिवशी दिव्याने त्याला एक व्हिडिओ पाठवला होता. त्यात दिव्या दीपक सोबत एका हॉटेल रूममध्ये डान्स करत होती. हा व्हिडिओही सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर मगनला धक्का बसला आणि त्याच नैराश्यातून त्यानं टोकाचं पाऊल उचललं. दिव्या जेव्हा लग्न करून सिंग कुटुंबात आली तेव्हा तिचं राहणीमान अत्यंत साधं होतं. पण दिव्याने मगनला पाठवलेल्या व्हिडिओमध्ये दिव्याने घातलेले कपडे आणि एकंदरीत दिव्याचं रूप बघून दीपकला धक्का बसला. मगनच्या घरच्यांनी दिलेल्या माहितीनुसार दोन हजार एकोणीसमध्ये सोशल मीडियावरून त्याची आणि दिव्याची ओळख झाली. त्यानंतर दोघंही एकमेकांच्या प्रेमात पडले. पुढे त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. मगन आणि दिव्याने कोर्ट मॅरेज केलं, पण दिव्याची जात वेगळी असल्याने मगनच्या आई वडिलांचा या लग्नाला विरोध होता. पुढे लग्नानंतर जेव्हा मगन आणि दिव्याला मुलगा झाला तेव्हा मगनच्या घरच्यांनी त्यांच्या लग्नाला मान्यता दिली. मग दिव्या मगनसोबत त्याच्या डोब इथल्या घरी राहू लागली. मगनचं दिव्यावर जीवापाड प्रेम होतं. दिव्याचा प्रत्येक हट्ट तो पूर्ण करायचा. आपण मागतो ते सगळं मगन देतो हे लक्षात आल्यावर दिव्याच्या मागण्या सुद्धा वाढल्या. असंच एकदा दिव्याने मगनकडे मोबाईलची मागणी केली तेव्हा मगनने दिव्याला मोबाईल घेऊन देण्यासाठी शेतीसह डिलिव्हरी बॉयचं काम करायलाही सुरुवात केली. त्यानंतर त्याने दिव्याला जवळपास दीड लाखांचा फोन घेऊन दिला. दिव्या अहमदाबादमधल्या एका हॉटेलमध्ये मॅनेजर आहे आणि त्यासाठी तिला कधी कधी कामानिमित्त मुंबई किंवा अहमदाबादला जावं लागतं असं तिनं मगनच्या घरच्यांना सांगितलं होतं. मगन आणि दिव्याचं बाळ जेव्हा फक्त चार महिन्यांचं होतं तेव्हाही दिव्या कामानिमित्त पंचवीस दिवस अहमदाबादला गेली होती. तेव्हा ती तिथून फोन करायची, सगळ्यांशी चांगलं बोलायची. दिव्यानं वीस मार्च दोन हजार पंचवीसला डोबमधलं घर सोडलं. त्यानंतर ती घरी परत आलीच नाही. दिव्यानं कामानिमित्त अहमदाबादला जायचं आहे असं मगनला आणि त्याच्या घरच्यांना सांगितलं. दिव्या नेहमीप्रमाणे कामासाठी चालली आहे असं समजून तिला कोणी जास्त प्रश्न विचारले नाहीत आणि अडवलं सुद्धा नाही. दिव्या वीस मार्चला घरातून बाहेर पडली. त्यानंतर सोळा मेला दिव्याला भेटायला अहमदाबादला चाललोय असं म्हणत मगनही घराबाहेर पडला. मगन जवळपास चौदा दिवस दिव्याकडे राहिला आणि एकोणतीस मेला परत घरी आला. मगन घरी परत आल्यापासून नेहमी चिंतेत आणि त्रासलेला दिसायचा. नेमकं झालंय काय याचं कारण मात्र तो कधीच सांगायचा नाही. त्याच्या कुटुंबियांना ना त्याच्या अस्वस्थतेचं कारण माहीत होतं, ना तो दिव्याला पैसे पाठवत होता याबद्दल माहिती होती आणि ना दिव्याचा इतिहास. दिव्याचं मगनसोबत लग्न होण्याआधीही आणखी एक लग्न झालं होतं आणि त्या लग्नातून दिव्याला मुलगाही होता. ही गोष्ट जेव्हा मगनला समजली तेव्हा प्रेमामुळे मगनने ही गोष्ट पचवली आणि पहिल्या लग्नाचा घटस्फोट होण्यासाठी पैशांची मदत सुद्धा दिव्याला केली. दिव्याला या गोष्टीवरून कोणी त्रास देऊ नये कुणी बोलू नये म्हणून मगनने ही गोष्ट त्याच्या आई वडिलांपासून सुद्धा लपवून ठेवली. मगनने स्वतःला संपवल्यानंतर या प्रकरणाची चौकशी करताना रोहतक पोलीस हरियाणातल्या दिव्याच्या मूळ गावी पोचले तेव्हा त्यांना एक धक्कादायक गोष्ट कळली. दिव्याच्या कुटुंबियांना, शेजाऱ्यांना, मित्रमंडळींना तिच्याबद्दल काहीही माहीत नव्हतं. दिव्याचा बॉयफ्रेंड हा महाराष्ट्रातल्या संभाजीनगरचा असल्याचं कळाल्यावर रोहतक पोलिसांनी महाराष्ट्र पोलिसांना या प्रकरणाची माहिती दिली. मगनने त्याच्या व्हिडिओमध्ये दीपकबद्दल फक्त तो संभाजीनगरमध्ये पोलीस आहे आणि त्याचं नाव दीपक आहे असा उल्लेख केलाय. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संशयित पोलीस कर्मचारी हा दोन दिवसांपूर्वीच पंधरा दिवसांची रजा टाकून गायब झाला आहे. या सगळ्या प्रकरणात हरियाणा पोलिसांकडून रितसर तक्रार आल्यास पुढील कायदेशीर कारवाई केली जाईल असं संभाजीनगर ग्रामीण पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. सध्या पोलिसांकडून दिव्या आणि तिचा बॉयफ्रेंड दीपकचा शोध घेतला जातोय. पोलिसांकडून मगनचे कॉल रेकॉर्ड आणि बँक स्टेटमेंटही तपासले जात आहेत. त्यामुळं आता पोलिसांच्या तपासात आणखी कोणती नवीन माहिती समोर येणार, दिव्या आणि तिचा बॉयफ्रेंड पोलिसांच्या हाती कधी लागणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तोवर चर्चेत असेल तो दिव्याने आपल्या नवऱ्याला पाठवलेला व्हिडिओ आणि त्याची न्याय मिळावा ही मागणी.